नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम स्वर्गीय धनंजय नागरगोजे सर यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. श्रावणी बाळा, शक्य झालं तर तूही आम्हाला माफ कर. सर्वसामान्य शिक्षकांच्या प्रश्नासाठी झटणारे, लढणारे व्यक्तिमत्व म्हणजे कोकण विभागाचे शिक्षक आमदार आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर. त्यांच्या पोस्टनुसार आज दिवसभरात दोन विनाअनुदानित शिक्षकांच्या दुर्दैवी मृत्यूच्या बातम्यामुळे माझं मन हेलावून गेलं आहे. राज्यातील शिक्षकांवर एक प्रकारे हा दुःखाचा डोंगरच पसरलेला आहे. काही शिक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार ते राज्य अर्थमंत्री माननीय श्री आशिष जयस्वाल साहेब, ज्यांनी अर्थसंकल्पाचे बजेट विधानसभेत मांडले आहे, त्यांच्याकडे गेले होते. वाढीव तरतुदीबाबत त्यांना माहिती दिली आहे. पाठपुरावा करणाऱ्या आमदाराशी मी बोलून मार्ग काढतो आहे, असे त्यांनी आपल्या भेट घेणाऱ्या शिक्षक बांधवांना सांगितले होते. त्यानुसार मी आत्ताच माननीय आशिष जयस्वाल साहेब, राज्य अर्थमंत्री यांच्याशी फोनवरून चर्चा केली असता टप्पावाढीसाठी लागणारा निधी आपण वेतनासाठी उपलब्ध करून दिलेल्या 26,000 कोटींच्या जादा तरतुदीतून आपण कशा पद्धतीने निधी देऊ शकतो हे त्यांना पटवून सांगितले. त्यानुसार मी लगेच सर्व बाबी तपासून घेतो आणि सोमवारी भेटून आपण चर्चा करू व विधिमंडळामध्ये विषय कसा आणता येईल ते ठरवू, असे त्यांनी सांगितले. राज्यातील शिक्षकांची सध्याची परिस्थिती, आंदोलनाची परिस्थिती संपूर्ण माहिती त्यांना दिली. परिस्थिती ऐकून त्यांनासुद्धा वाईट वाटले. मित्रांनो, सध्याच्या घडीला आपण फार तणावामध्ये आहात हे मला माहीत आहे, पण कुणीही चुकीचा निर्णय घेऊ नका. मी लढतोय आणि सर्व आमदारांना सोबत घेऊन लढणार आहे. फक्त आपल्या शिक्षक बांधवांची सकारात्मक साथ मला पाहिजे. मला विश्वास आहे येत्या आठवड्यात काहीतरी मार्ग काढण्यासाठी आम्ही यशस्वी होऊ. त्यासाठी मी जीवाचं रान करणार आहे. कृपया कोणीही नकारात्मक विचार करू नये आणि तुमची सोबत मला असू द्यावी, असा विश्वास आदरणीय शिक्षक आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे सर यांनी व्यक्त केलेला आहे.